एकवीस तारखेला सर्वपित्री अमावस्या आहे आणि ग्रहण पण आहे. मग पितरांना अन्न तर्पण करायचं की नाही, पितरांना जेवण द्यायचं की नाही आणि सूतक काळ कधी लागणार आहे आणि भारतामध्ये हे सूर्यग्रहण दिसणार आहे की नाही आणि पितरांना जेवू घालायचं की नाही, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि सूतक काळ कधी लागणार आहे आणि चुकून पण तुम्ही पितरांना जेवण घालू नका, कारण की ग्रहण चालू आहे. तर सगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते आहे. सर्वपित्री अमावस्येला सूर्यग्रहण आहे आणि त्या दिवशी श्राद्धविधी करावे की नाही. वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण आहे तर जवळ येत आहे आणि हे सूर्यग्रहण सर्वपित्री अमावस्येलाच आहे. मग आता हे अमावस्येला आहे तर ज्यामुळे सूर्यग्रहणाशी संबंधित विधीबद्दल लोकांच्या मनात अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहे. भारतात हे ग्रहण दिसणार नसले तरीही ग्रहणाचा काळ, त्या दिवशी पितृपक्षाचा शेवट, त्यामुळे श्राद्धविधी आणि ग्रहणाशी संबंधित इतर गोष्टी याबद्दल चला पाहूया. तर दोन हजार पंचवीस हे शेवटचे सूर्यग्रहण आहे. तर कधी आहे? एकवीस सप्टेंबरच्या रात्री वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण होईल आणि या दिवशी सर्वपित्री अमावस्येला देखील हे भारतीय प्रमाणावेळेनुसार हे ग्रहण रात्री दहा वाजून एकोणसाठ ते पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत राहील. हे भारतात दिसणार नाही, मात्र ग्रहण काळ आणि ग्रहण प्रभाव पाळण्याची आपल्याकडे परंपरा आहे. त्यानुसार ग्रहण कन्या राशीत होईल. ग्रहणाचा काळ बारा तास आधी सुरू होतो. भारतीय वेळेनुसार सकाळी सा तर ग्रहण काळ जो आहे बारा तास आधी सुरू होतो. भारतीय वेळाने सकाळी अकरा वाजता ग्रहण काळ सुरू होईल आणि त्यानंतर आंशिक सूर्यग्रहण हे असेल. या सूर्यग्रहणाचं नाव आहे आंशिक, जे सूर्याच्या अगदी थोड्या भागाला व्यापेल. त्याची वेळ आणि श्राद्धविधी नियम जाणून घेऊया. सूर्यग्रहण हे दोन हजार पंचवीस आणि वेळ ग्रहण रात्री अकरा वाजता भारतीय वेळेनुसार सुरू होईल आणि रात्री हे सूर्यग्रहण चालू होईल दोन वाजता रात्री आणि संपेल पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटांनी संपेल. तर दोन हजार पंचवीस हस्त नक्षत्र स्वार्थसिद्धी योगात दहा दिवसांचं नवरात्र गजलक्ष्मी करणार सर्वांचं चांग भलं. सूर्यग्रहणाच्या वेळी आपण पूर्वजांना तर्पण करू शकतो का? एकवीस तारखेला होणारे सूर्यग्रहण सर्वपित्री अमावस्येला आहे आणि अनेकांना प्रश्न पडला की या दिवशी पूर्वजांचं तर्पण करावे की नाही आणि श्राद्धविधी करता येतील की नाही. ज्योतिषशास्त्रानुसार सांगतात की सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचा परिणाम जाणवणार नाही. तुम्ही श्राद्ध आणि तर्पण इत्यादी विधी सामान्यपणे करू शकता. फक्त देवघर वस्त्र टाकावे देवघरामध्ये आणि अन्न पाण्यामध्ये तुळशी ठेवावी. तर चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही श्राद्धांना जेवू घालू शकता, श्राद्ध करू शकता आणि पितरांना अन्न तर्पण करू शकता.